हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज बनवत आहे मी उपवासाची खिचडी. खिचडीसाठी हे तांदूळ भिजू घातलेत आणि ह्या 4 मिरच्या आहेत, त्या आता मी चिरून घेते. खिचडीसाठी मी आता मिरच्या टाकून घेते. मिरच्या थोड्या भाजून देते, परतून देते थोड्याशा. नंतर बटाट्याचे काप केलेले असते, हे चांगले परतून घेते आता. आता हे आमच्यात मोठं कूट आवडतं, हे कूट टाकून घेते खिचडीत आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि चांगली आता हलवून घेते खिचडी. आता ही खिचडी चांगली परतून घेतली. आता 2 ते 3 वेळा चांगली वाफलून घ्यायची, म्हणजे खिचडी छान होती. मी आता हे ताट झाकून घेते. अशी मस्तपैकी खिचडी तयार झाली. आम्ही रात्रीच भिजू घालतो खिचडी, त्यामुळे खूप मऊ लुसलुशीत खिचडी होती. खिचडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.